Pimpri चिंचवडमध्ये सत्ता कोणाची? राष्ट्रवादी की भाजपची? सत्ता नेमकी कोणाची? राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची नाही. 2017 पासून पिंपरी चिंचवडमध्ये भाजप सत्तेवर आहे. 2022 नंतर तिथं प्रशासक राजवट सुरू झाली. गेले 3 वर्ष प्रशासक आहे. आता प्रश्न असा झालेला आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये तीनच्या तीनही जागा महायुतीने जिंकल्या आणि आता महापालिका निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. तोंडावर म्हणजे साधारण एप्रिलच्या दरम्यान महापालिका निवडणुका होतील असा एक अंदाज आहे. सुप्रीम कोर्टाची 22 तारखेला सुनावणी आहे, 22 जानेवारीला, म्हणजे 2 दिवसांनी अवघ्या. त्याच्यामध्ये कदाचित निवडणुका संदर्भामध्ये निश्चित काय ते समजेल. सुप्रीम कोर्टातले जे केसेस आहेत त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षण, नगरसेवकांची संख्या, वार्ड कितीचा हवा, 3चा की 4चा, या संदर्भामध्ये साधारण ते विषय आहेत. त्याचा निकाल काय व्हायचा तो होईल. परंतु पिंपरी चिंचवड शहरातील राजकारणाच्या बाबतीतल्या ज्या अलीकडच्या घडामोडी आहेत ते इंटरेस्टिंग आहे, म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. नमस्कार, मी अविनाश किल्लेकर. आज विषय काय महत्वाचा आहे, पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी एक विधानं माजी आमदार विलास लांडे यांनी केलेली आहेत. विलास लांडे हे माजी आमदार आहेत, मुरब्बी आहेत, शरद पवारांचे चेले आहेत. शरद पवारांचे पिंपरी चिंचवड शहरातील तेल लावलेले पैलवान असे त्यांचं वर्णन केलं जातं. हवेली संपूर्ण असताना हवेली विधानसभा मतदारसंघाचे ते प्रथम आमदार होते. आमदार नंतर भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार 2009 मध्ये. नंतरच्या काळामध्ये त्यांचा पराभव झाला. परंतु आता विलास लांडे यांची न्यूसन्स व्हॅल्यू बऱ्यापैकी अजूनही शिल्लक आहे. विलास लांडेंनी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी जी अजित पवारांची आणि साहेबांची अशी दोन, सुरुवातीपासून विलास लांडे हे अजितदादांच्या बरोबर असायचे. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्या साडूंचे चिरंजीव म्हणजे अजित गव्हाणे यांना भोसरी विधानसभा राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली. विलास लांडे यांनी साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश नाही केला, पण प्रचार सुरू केला, जवळपास तिकडेच आहे. अजित गव्हाणे यांच्याबरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून जे 20-22 नगरसेवक अजित गव्हाणेंच्या बरोबर साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये आले, ते सर्वच्या सर्व नगरसेवक स्वगृही परत जाणार अजित गव्हाणे यांच्यासह, असा विलास लांडे यांचा दावा आहे. काल परवा माध्यमांशी बोलताना ते बोलले, अद्यापर्यंत अजित गव्हाणे यांनी त्याला तसा दुजोरा दिलेला नाही, परंतु त्या दिशेने वाटचाल सुरू आहे असं एक साधारण संदिग्ध बोलणं त्यांच्यातून येतंय. परिस्थिती कशी आहे? राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची आज Pimpri Chinchwad शहरामध्ये नाममात्र शिल्लक राहिलेली आहे. भाजपने जवळपास इथं सर्व अवकाश व्यापलेला आहे. विधानसभा निवडणुकीला भोसरीमधून महेश लांडगे निवडून आले, चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर जगताप भाजपचे निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसची एकमेव पिंपरी राखीव मतदारसंघाची जागा अण्णा बनसोडे यांनी जिंकली आहे. म्हणजे पिंपरी विधानसभा मतदारसंघापुरती राष्ट्रवादी शिल्लक आहे तशी. आणि यापूर्वी जर आपण पाहिलं 2017मध्ये 128 नगरसेवकामध्ये 36 नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, 77 भाजपचे होते. आणि भाजपने आता टार्गेट ठेवलेलं आहे की 100% भाजप यावेळेस आम्ही 100 पार करणार असं भाजप म्हणतंय. आणि त्यातच अगदी गेल्या आठवड्यामध्ये शिर्डीमध्ये भाजपचं सुरुवातीला एक अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत आणि भाजपचे सर्वेसर्वा आहेत, त्यांनी सांगितलं की विरोधकांना बसायला एकही जागा शिल्लक नाही राहिली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका लढायच्या आहेत. याचाच अर्थ Pimpri Chinchwad शहरातील 128च्या 128 जागा भाजप लढणार आहे. मग ह्यावेळेस प्रश्न निर्माण होतो की अजित पवारांचं काय? या शहरामध्ये 20-22 वर्ष ज्या अजित पवारांनी Pimpri Chinchwad उभं केलं, इथल्या प्रत्येक डेव्हलपमेंटवरती, प्रत्येक प्रोजेक्टवरती उद्घाटन, भूमिपूजन, सगळ्या कोनशिला समारंभामध्ये सगळ्या कोनशिलांवरती अजितदादांचं नाव कोरलेलं आहे. इव्हन महाराष्ट्रामध्ये अजितदादांचं Pimpri Chinchwad अशी एक ओळख निर्माण झालेली आहे. 2017मध्ये जरी महापालिका भाजपच्या ताब्यात गेली तरी सुद्धा आता 2000 आताच्या निवडणुका महापालिकेच्या येणार आहेत, त्या निवडणुकीमध्ये अजित पवारांचं या शहरातलं स्थान काय? जर भाजप स्वबळावरती 100% लढणार असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा त्याच विचारात आहे की स्वबळावरती लढणार आहे. पण याचाच अर्थ महायुती म्हणून इथे निवडणुका होणार नाही. भाजपने काय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने काय किंवा ठाकरेंच्या शिवसेनेने काय, त्यांनी सर्वांनी स्वबळावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं जवळपास जाहीर केलेलं आहे. शिवसेनेचे संजय राऊत यांनी सुद्धा तसं जाहीर केलेलं आहे. काँग्रेस अद्याप त्या विषयाने तयार नाहीये. महायुती महाआघाडी असे सरळ सरळ समीकरण आहेत. पण इंटरेस्टिंग पार्ट यातला असा आहे, Pimpri Chinchwad शहरापुरता विचार करायचा झाला तर या शहरामध्ये विधानसभेच्या तीनही जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. आणि आता भाजप म्हणतंय की महापालिका निवडणुकीला 128 जागा पूर्णतः 100% आम्ही लढणार आहे. मग दुसऱ्या बाजूला अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा 128 जागा त्यांच्यासमोर लढणार आहे. म्हणजे या शहरामध्ये महायुतीमध्येच म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत संभवते.
अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांना इथे उमेदवार मिळतील का? परिस्थिती अशी आहे, 128 मध्ये अजित पवारांना साधारण एक 5-50च्या आसपास उमेदवार मिळू शकतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. मग पुढच्या काळामध्ये 128च्या 128 जणांना उमेदवारी द्यायची झाली, तयारीचे तगडे कार्यकर्ते पाहिजेत, म्हणून दस्तूर खुद्द अजित पवार यांनी त्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. विलास लांडे यांच्याशी अजित पवारांचं बोलणं झालेलं आहे. इव्हन अजित गव्हाणे यांना सुद्धा फोन झालेला आहे. आणि अजित गव्हाणेबरोबर जे काही 20-22 नगरसेवक, माजी नगरसेवक आले होते दादांकडून साहेबांकडे, ते सर्वच्या सर्व आता पुन्हा दादांकडे जायच्या मनस्थितीमध्ये आहेत. त्या दिशेने घडामोडी सुरू आहेत. ते वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे आणि यांचं सर्वांचं नेतृत्व <clears throat> Vilas Lande करू पाहत आहेत. करू पाहतात म्हणजे पूर्णतः त्यांचं ऐकतील असंही नाही. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पिंपरी चिंचवडमध्ये येत्या महापालिका निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, हे आजचं चित्र आहे. अजित पवार तकतील का? अजित पवारांना पुन्हा या शहरामध्ये त्यांचं बस्तान बसवता येईल का? की भाजपच्या पुढे अजित पवार निष्प्रभ ठरतील आणि कायमस्वरूपी या शहरातून त्यांना गाशा गुंडाळावा लागेल, ते आपल्याला पुढच्या काळामध्ये पाहायचं आहे. याच्यात आणखीन गमतीशीर भाग असा आहे की जे या नगरसेवकांना लक्षात आलंय की भाजपशिवाय इथं तरुणोपाय नाही किंवा राष्ट्रवादी दादांची सोडून साहेबांकडे आलेल्या नगरसेवकांना प्रश्न पडले की पुन्हा दादांकडे जायचं, तिथं आपल्याला उमेदवारी मिळाली तर ठीक, नाहीतर आपली अवस्था घरकाना घाटका मधल्यामध्ये कोंडी होण्याची शक्यता आहे. तर अशा काही नगरसेवकांनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पण संपर्क केलेला आहे. अशा पण बातम्या आता सुरू झालेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून, यांच्या पक्षाकडून, म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदेची, अजित पवारांकडे गेलेले जे नगरसेवक आहेत त्यांना सुद्धा ऑफर्स आहेत. एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये काय, लोकसभा निवडणुकीमध्ये काय, त्यांचे जे जे उमेदवार होते त्यांना ज्या पद्धतीने रसद पुरवली ती पाहिल्यावरती बहुसंख्य जे इच्छुक आहेत, तगडे इच्छुक आहेत, त्यांना वाटतं की आपण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जायला पाहिजे, तरच आपला निभाव लागण्याची शक्यता आहे. दादांच्या राष्ट्रवादीमध्ये काही खरं दिसत नाही. त्याच्यामुळे भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि पुढची एकनाथ शिंदेची शिवसेना अशी तिरंगी लढत सुद्धा पुढच्या काळामध्ये संभवते.
डे बाय डे हे प्रकरण सगळं आणखीन स्पष्ट होईल. जोपर्यंत महापालिकेच्या निवडणुका डिक्लेअर होत नाही तोपर्यंत. आजच्या पुरतं विलास लांडे हे जे काय बोलले त्याच्यात तथ्य एक आहे. विलास लांडेंची विश्वासार्हता हा एक यातला कळीचा मुद्दा झालेला आहे. राजकारणामध्ये लांडे पाटील 2 निवडणुका हरले विधानसभेच्या, लोकसभेची निवडणूक लढले ती सुद्धा हरले. त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्या मताला नेते मंडळींच्या लेखी तितकासा प्रतिसाद मिळत नाही आहे. प्रसिद्धीमध्ये आता प्रसिद्धी माध्यमांशी ते बोलले, त्याच्यामुळे थोडंफार वाटतं की काहीतरी गडबड सुरू आहे. परंतु खरंच असं झालं तर की अजित गव्हाणे यांच्याबरोबर गेलेले 24 एक नगरसेवक आहेत साधारण, ते पुन्हा जसे तसे अजितदादांकडे आले तर मला वाटतंय की अजितदादांची ताकद आहे त्यापेक्षा वाढणार आणि भाजपचं जे संख्याबळ आहे, भाजप जे अपेक्षा करते की आम्हाला 128 पैकी 100 जागा तरी जिंकायच्या आहेत. जर अजित पवारांच्या बरोबर विधानसभा निवडणूक काळामध्ये 2 महिन्यापूर्वी गेलेले नगरसेवक सगळे परत आले तर अजित पवारांच्या जागा किंवा 5-50च्या आसपास जाऊ शकतील. त्याचं कारण असं आहे की ज्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी पक्षांतर केलं आणि साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले होते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले होते, ते सगळे नगरसेवक हे स्वयंभू आहेत. ते स्वतःच्या ताकदीवरती नगरसेवक झालेले आहेत. म्हणजे त्यांना ते उद्या शिवसेनेत जरी गेले तरी सुद्धा ते स्वतःच्या ताकदीवरती जिंकू शकतात. त्याचं कारणही तसंच आहे की त्यांचं काम, त्याचा जनसंपर्क आणि त्यांचं बोलणं, त्यांचे बाकी इतर सर्व कार्यकर्त्यांचा नेटवर्क, वैयक्तिक संपर्क ज्याला लागतो तो ह्या सगळ्यांचा तगडा नगरसेवक. म्हणजे सगळे जे आहेत ते कार्यक्षम नगरसेवक ह्या व्याख्येमध्ये बसणारे नगरसेवक आहेत. त्याच्यामुळे हे 20-22 जण कुठे जातात त्याच्यावरती पिंपरी चिंचवडच्या राजकारणाची दिशा निश्चित होणार आहे. भाजपच्यासाठी ते फार मोठं आव्हान असणार आहे. म्हणजे हे 20-22 नगरसेवक उद्या समजा एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले तर शिंदेची ताकद सुद्धा इथे वाढणार आहे. म्हणून विलास लांडे बोलले ते तितकं हलक्याचं सगळेजण घेत आहेत, त्यांचे विश्वासार्हतेमुळे ते म्हणतात ना विलास लांडे पाटील काय प्रसिद्धीसाठी बोलतायत, परंतु ह्या ज्या घडामोडी सुरू आहेत त्याच्यामध्ये हा 20, 22, 24 काय असतील त्या नगरसेवक, त्यांचा जो गट आहे एक, त्याच्यातली नावं जरी आपण पाहिली तर ती सगळी नावं अशी तगडी नावं आहेत. त्यांना स्वयंभू नगरसेवक म्हणतात. हे नगरसेवक जर शिंदेकडे गेले तर शिंदेची या शहरामधली ताकद निश्चितच वाढू शकते.
राहता राहिला प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेचं काय? ठाकरेंच्या शिवसेनेची Pimpri Chinchwad शहरातील हालत प्रचंड वाईट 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 आहे. शहर प्रमुखाचा तपास नाही, त्यांच्यावरती कोणताही गुन्हा नोंदलेला आहे, त्याच्यामध्ये तडीपारीचा आदेश त्यांच्या विरोधात झाला होता. हायकोर्टातून तडीपारीचा आदेश त्यांचा रद्द झाला तर स्थगिती मिळाली त्याला. दुसरा पक्ष राहिला तो काँग्रेस. काँग्रेसची ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय हालत? काँग्रेस सुद्धा झिरोवरती आहे Pimpri Chinchwad शहरामध्ये. कुठलंही संघटन इथे दिसत नाहीये. काँग्रेसचे शहराध्यक्ष कैलास कदम यांनी सुरुवातीपासून भरपूर प्रयत्न केले, बऱ्यापैकी इथे काँग्रेस वाढवली, पण नंतर विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस कुठेही दिसायला तयार नव्हती. महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत, परंतु काँग्रेसचं अस्तित्वच या शहरामध्ये दिसत नाहीये. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांचं अस्तित्व तसं नाममात्र म्हणायला हरकत नाही. त्यामुळेच निवडणूक जर झाली तर भाजप विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी, आणि जर त्याच्यामध्ये आली तर शिंदेची शिवसेना, अशी साधारण परिस्थिती असेल. पाहूया हे 24 नगरसेवक काय करतात, लवकरच समजेल. भेटूया आपण परत.